नमस्कार.
नमस्कार. काल आमच्या काही मित्रांची चर्चा चाललेली होती की घरात मृत झालेल्या व्यक्तींचे फोटो लावावेत का? आता काही टीकाकारांच्या मते, काही ग्रंथकारांच्या मते त्यांनी टीका केलेली आहे की घरात जर मृत व्यक्तींचे फोटो लावले तर निगेटिव्ह ऊर्जा होऊ शकते. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, मला गुलजार साहेबांचा एक डायलॉग मला आठवण होते कि उन्होंने कहा था कि मैंने भगवान को तो नहीं देखा है, मैंने भगवान को तो नहीं देखा है, पर मुझे मेरे माँ में भगवान नज़र आता है, मुझे मेरे पिताजी में भगवान नज़र आता है, मैं उन्हें भगवान की तरह पूजता हूँ.
डायलॉग डायलॉग.
जेव्हा हा डायलॉग आम्ही सगळ्यांनी चर्चा केली तेव्हा सर्वांनी एकच गोष्ट ठरवली, वडिलांनी आपल्याला आशीर्वाद देताना शुभम भवतु असं बोललं असेल, तुझं चांगलं हो, तुझं भलं हो, हा आशीर्वाद नेहमी हात वरती करून दिला असेल, तर त्या माझ्या आईवडिलांसाठी मी घरात आमच्या मृत झालेल्या आईवडिलांचे फोटो मी नक्कीच लावणार आणि तुम्हीही लावणार, हा मला पूर्ण विश्वास आहे. मला वाटतं की आपलं नेहमी चांगलं व्हावं आणि जे आपलं चांगलं सोचतात ते आपले आईवडील हे देवासारखेच असतात. त्यांना आपण नेहमी नमस्कार करून दिवसाची सुरुवात करावी, हीच मला तुम्हाला नम्र विनंती.